सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 950 कोटी रुपयाचं नुकसान. पालकमंत्री दत्ता भरणे यांनी दिली जिल्हाधिकारी कार्यालयात अतिवृष्टीच्या नुकसान आढावा बैठकीत माहिती. मागील 15 दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने धुमाकूळ घातल्याने शेती पिकासोबत घरांची पडझड होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या संदर्भात जिल्ह्यात ठिकठिकाणी पंचनामे करण्यात आले. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यात तब्बल 950 कोटी रुपयाचं नुकसान झाल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री दत्ता भरणे यांनी दिली. जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या कामाची आढावा बैठक श्री दत्तात्रय भरणे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या बैठकीस जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर, महानगरपालिका आयुक्त पी शिवशंकरन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश वायचळ यांच्यासह अनेक अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी श्री भरणे बोलताना म्हणाले की, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे अत्यंत जलद गतीने झाले. शेती, रस्ते, पाणीपुरवठा, जलसंपदा यांची एकत्रित माहिती आली असता सुमारे 935 कोटी 28 लाख रुपयाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या संदर्भात सर्वंकष अहवाल शासनास पाठवण्यात आला असून आपण त्यासाठी सर्वतोपरी मदत करू, अशी माहिती पालकमंत्री श्री भरणे यांनी दिली. 24 न्यूज Maharashtra माझासाठी प्रवीण पाटील, सोलापूर.